नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा एक छोटासा निष्काळजीपणा म्हणजे तुम्हाला वाचवण्यासाठी कदाचित त्याच्याकडून अजून कितीतरी लोकांचा जीव गेला असता, पण थोडक्यात वाचलं. ड्रायव्हरनी वेळीच ती गाडी थांबवल्यामुळं पुढचा होणारा अनर्थ टळला. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. दोन चाकी वाहनाचं मी बोललो का नाही, असं रस्ते अपघातामध्ये सर्वांना संधी अशी मिळत नाही वाचण्याची. तुमचा एक छोटाशी निष्काळजीपणा हे जीव घेणे ठरू शकते. कधी बघायचं नाही असं तुम्ही की माझी एकट्याचीच रस्त्यावर गाडी चालते. तुम्हाला साईड ग्लास दिलेत, बघितलं पाहिजे पाठून कुठलं वाहन येते, पुढून कुठलं वाहन येते, त्यावेळेला तुम्ही राईट टर्न मारला पाहिजे. पण बसवाल्यानं तत्परता दाखवली, नशीब समोरून कुठलं वाहन आलं नाही, पण दोन बाईकवाले होते, पण एका बाईकवाल्यानं पटकन स्पीड वाढवला, थोडक्यात वाचला. अक्षरशः बोलतो ना, काही सेकंद वाचलं ते साहेब, नाहीतर अक्षरशः त्याचं काय हाल झाले असते विचार करा तुम्ही मग. त्यामुळं गाडी चालवताना सावधानतेपूर्वक गाडी चालवणं हाच एक पर्याय असतो. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.